हाकलून लावा, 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 हाकलून लावा.
malegaoकरांचा आक्रोश... रोहींग्या, बांगलादेशी मुक्त मालेगाव झालाच पाहिजे, पोलीस आयुक्तालय झालंच पाहिजे अशा घोषणा देत निघाला मोर्चा. मालेगावात वाढलेली गुन्हेगारी बघता शहर व तालुक्यात नऊ पोलीस स्टेशनमध्ये फक्त सव्वा दोनशे पोलीस व दहा लाख लोकसंख्येची कायदा सुव्यवस्था बघत असतात. ते बघता पोलिसांची संख्या खूप कमी आहे. मालेगावात जिल्हास्तरावरचे सर्व कार्यालय आहे, त्यामुळे आता पोलीस आयुक्तालय मालेगावात पाहिजे ही जुनी मागणी आता जोर धरू लागल्याने तसेच रोहींग्या हटाव, बांगलादेशी मुक्त मालेगाव झालेच पाहिजे याची पण मागणी या मोर्चात करण्यात आली. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
मालेगावला पोलीस आयुक्तालय, मालेगावला पोलीस आयुक्तालय.
रोहिंग्यांना मालेगावातून.
अ, मुळात मालेगाव शहराला आज जर पोलीस यार्डस्टिक पाहिली तर एकोणावीसशे शहाऐंशीची यार्डस्टिक आहे. मालेगाव शहर आणि सगळा तालुका आणि जवळचा सटाणा, देवळा आणि मनमाड म्हणजे नांदगाव तालुका या परिसरात मोठ्या प्रमाणात लोकसंख्येची वाढ झालेली आहे आणि लोकसंख्येच्या वाढीबरोबर मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे आणि यातली मोठी गुन्हेगारी ही देशविघातकाची आहे. तीनशे चाळीस कोटीची विजेची चोरी नुसती या शहरातून होते आणि पोलीस प्रशासन याच्यावरती नियंत्रण आणू शकत नाही, कारण त्यांच्याकडची संख्याबळ अतिशय तोकडं असं आहे. आज एका जिल्ह्याच्या बरोबरीचं हे गाव असताना देखील इथं संख्याबळ कमी असल्याने गुन्हेगारीवरती वचक येत नाही आणि इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या जीविताचा आता मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. आणि यासाठी एकच उपाय आहे की मालेगावात व मालेगाव परिसरासाठी आपल्याला पोलीस आयुक्तालय झालं पाहिजे, म्हणजे योग्य ती पोलीस फोर्स आपल्याला इथं उपलब्ध होईल. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला ताकद मिळेल की ज्याच्याने गुन्हेगारांची तडीपारी करता येईल, गुन्हेगारांचं स्थानबद्धता करता येईल आणि त्यासाठी मालेगावात पोलीस आयुक्तालय झालं पाहिजे अशी समस्त मालेगावकरांची, सर्व पक्षीय सर्व संघटनांची मागणी आहे आणि त्यासाठी आज आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत.
मालेगावकरांची खूप इतिहासिक इच्छा होती की मालेगावमध्ये पोलीस आयुक्तालय आलं पाहिजे, कारण की मालेगावचे आपण बघतो आहोत की मालेगावचं आपण बाहेर गेलो तर मालेगावची ओळख काय आमची, तर मालेगावची ओळख अशी आहे की विदेशी आतंकवादी लादेन जेव्हा मरतो तर मालेगाव दंगल होते. पाकिस्तानमध्ये क्रिकेट जी पाकिस्तान जिंकतं तर मालेगावमध्ये फटाके फोडतात आणि पाकिस्तान जिंदाबाद म्हणतात. मालेगावची जन-, जनता हैराण झालेली आहे. रोजची कुत्ता गोळी हा विषय इतका भयानक झालेला आहे. रोजच्या मोटरसायकल चोरीचा विषय झालेला आहे. लोकांच्या चांगल्या एरिया-, एरियामध्ये जाऊन, अ, मोबाईल हिसकवणं चालू याच्यामध्ये हे सगळं झालेलं आहे. मालेगावची जनता हैराण झालेली आहे. मालेगावमध्ये आता म-, परवाच सोमय्याजी येऊन गेलेत, त्यांनी सांगितलं की मालेगावमध्ये सगळ्यात जास्त तुमचे रोहींग्या आहेत. आमचं असंच म्हणणं आहे की या सगळ्या रोहिंग्यांमुळे, या घुसपेट लोकांमुळे मालेगावची सुरक्षता धोक्यात आलेली आहे. जर आमच्याकडे पोलीस आयुक्तालय आलं तर आमची सुरक्षा वाढणार आहे. दोन हजार पोलीस येणार आहेत, I P S अधिकारी येणार आहे.